मंडळी, आता मी आलेली आहे सोनगड घाट ह्या ठिकाणी, जे कुपवड्यापासून थोड्याशाच अंतरावरती आहे, म्हणजे अगदी वरती चढून यायचं आहे. आणि इथे आल्यानंतरचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवते कसा आहे तो. सगळ्या बाजूला इथे ना डोंगर आहेत आणि खूप छान व्ह्यू आहे. आणि मेन म्हणजे पाऊस पडतोय आणि इकडनं वरती सोनगडचा किल्लासुद्धा आहे, तोही कसा जायचा आहे तो पण मी तुम्हाला दाखवेन. आणि सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सभोवतालचा परिसर कसा आहे तो दाखवते, कारण खूप छान असे तिथे वरती ढग आलेत बघा खाली, त्या बाजूला तिथे खाली तुम्हाला दिसत असतील ढग आलेत, पाऊस पडतोय आणि सभोवतालचा परिसर तर एक नंबर आहे, म्हणजे अगदी नयनरम्य दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतात. सो बॅकग्राऊंड कसा आहे तो मी तुम्हाला ऑलरेडी दाखवला आहे, पण आता तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवते कसा आहे तो. आणि मंडळीत आपण समोर पाहू शकता ना, हा जो रोड आहे ह्याच रोडने आम्ही वरती आलो इकडे. आणि हा सभोवतालचा तुम्ही परिसर पाहू शकता. वरच्या बाजूने गेलं की तिथे आहे सोनगड, इथे बोर्डही लावलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हा बघू शकता बोर्डावरती थोडीफार माहिती आहे. सोनगड नरसिंहगड, नरसिंहगड असंही म्हटलं जातं त्याला, कुडाळ सिंधुदुर्ग. आणि जाण्यासाठी हा रस्ता पाहू शकता, अशी छोटीशी वाट आहे, छोटे छोटे जिने आहेत आणि त्या जिन्याने वरती जायचं आहे, जिथे आता सहर्ष चालतोय. असं ट्रेक करत करत वरती गडापर्यंत आपण जाऊ शकतो. आणि हाच रस्ता पुढे जातो, पुढे गेल्यानंतर तिथे संपतो, तिथे काहीच नाही आहे. त्याच्या पूर्ण पूर्ण परत डोंगरांची आपल्याला अशी रांग पाहायला मिळते. आणि हा आजूबाजूचा परिसर आणि खूप सुंदर वातावरण आहे. हलका हलकासा पाऊस पडतोय, ह्या बाजूला सुद्धा पाहाल पाऊस पडतोय सध्या, त्याच्यामुळे ना पूर्ण आपल्याला इथे सगळीकडे हिरवळ पाहायला मिळते. खूप सुंदर असा व्ह्यू आहे, जागा एकदम छान आहे. त्यामुळे कधी कुपवड्या साईडला येणं झालं तर नक्की एकदा ह्या जागेला सुद्धा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. स्पेशली पावसाळ्यात ही जागा पाहण्यासारखी आहे. तुम्ही पाहू शकता कसं वाटतंय ते आजूबाजूला, मस्त व्ह्यू, मस्त जागा, आजूबाजूचा परिसर सुद्धा सुंदर आहे. आता थोडंसं आपण इकडं वरती जाऊन पाहूया कसं वाटतंय ते, म्हणजे वरून हा व्ह्यू कसा आहे तोही पाहू. हे बघू शकतो आपण, चालत चालत थोडंसं वरती जाऊया, जास्त वर नको, पण पुढचं कसं काय आहे ते माहीत नाही. इथे पाहू शकतो, इथे करवंदाचं छोटंसं झाड आहे ज्याला करवंद नाही आहेत, पण पुढे तिथे झाड आहे ज्याला करवंद आहेत. हे बघू शकतो. ही असते मजा निसर्गात फिरण्याची, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एक्सप्लोअर करण्याची फार मजा येते. स्पेशली गावच्या ठिकाणी आल्यानंतर मधून चाल.
गाइस ये देखिए,
आणि हा बघा सहर्ष, आणि इथे आपण पाहू शकतो बोर्डही लावलेला दिसेल वरती, किल्ले सोनगडकडे, म्हणजे इकडनं हा असा वरती जायचा, वरती वरती पुढे कुठेतरी असेल सोनगड.
तर मंडळी, इथे आपण पाहू शकतो, आपल्याला इथे एक छोटासा बोर्ड दिसेल, किल्ले सोनगड करे, म्हणजे जोच नरसिंहगड जो मी खाली बोर्ड दाखवला. आणि तिकडनं इकडनं वरती चालत जायचं आहे, जे 1.5-2 किलोमीटरच्या डिस्टन्सवरतीच आहे. आणि वरती तिथे बुरुज दिसत आहेत. मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते, कदाचित दिसत पण असेल. हे बघू शकतो, वरती किल्ला आहे तिथे त्या बाजूला. आता ढग खाली आले तर मी क्लिअर दिसत नाही आहे इकडनं. मंडळी, हा जो सोनगडचा जो किल्ला आहे तो सोनवडे गावात वसलेला आहे, जे येतं कुडाळ तालुक्यात. हा एक भव्य डोंगरी किल्ला आहे जो अगदी टॉपला आहे. तसेच पणजीपासनं साधारण 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे पोहोचण्यासाठी साधारण 1.5 तासाचा कालावधी हा लागतो आणि हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. मंडळी, जर का तुम्ही या किल्ल्यावर गेला तर या किल्ल्यावरून तुम्हाला नरदेवे धरण, घोडगे शहर तसेच सोनवडे गाव आणि विविध पर्वतांच्या रांगा नक्कीच पाहायला मिळतात. तसेच या गडावरच्या माथ्यावर तुम्हाला गोड्या पाण्याचे झरेसुद्धा पाहायला मिळतील. मंडळी, या गडाला भेट देण्यासाठी जायचं असेल तर नक्की पावसाळ्यात जा, कारण मस्त असा हिरवागार परिसर आणि हलका रिमझिम पडणारा पाऊस नक्कीच मनाला आनंद देतो आणि अशा वेळेस ट्रेक करत करत फिरायला सुद्धा खूप मजा येते. त्यामुळे नक्की एकदा पावसाळ्यात सोनगडला अवश्य भेट द्या. चला तर एक नवीन जागा आम्हाला एक्सप्लोअर करायला मिळाली. खूप छान जागा आहे. आलात कधी कुपवडे साईडला तर नक्की एकदा या आणि हा जो व्ह्यू आहे तो नक्की एन्जॉय करा. स्पेशली पावसाळ्यात या, छान जागा आहे, पाहण्यासारखा व्ह्यू आहे. आणि ही ॲक्च्युअल जे म्हणजे जागा आहे ती आहे घोडगे साईडला, त्यामुळे अवश्य या. आता मी खाली जाते आणि फ्रंट साईडला जाते, तिथे एक छोटासा डोंगर आहे, तिथे तुम्हाला दाखवते काय आहे ते. थोडं सांभाळून जायला पाहिजे कारण पावसामुळे थोडंसं चिखल चिखल झालं आहे आणि ते कंटिन्युअस पाऊस आहे, कारण डोंगर म्हणजे डोंगराळ भाग आहे, डोंगर आहेत आजूबाजूला, सर्व जंगल आहेत आणि स्पेशली झाडं आहेत, त्यामुळे पाऊस मस्त पडतोय. चलो आता जरा वरच्या बाजूला जाऊ आणि तिथे दाखवते तुम्हाला काय काय आहे ते. हे बघा, खरंच खूप छान वाटतंय. काळे ढग तुम्हाला सगळे दिसतील वरच्या बाजूला. आणि हा रस्ता मगाशी दाखवला तो आम्ही आलो तो बोर्ड त्या बाजूला वरून गेला की तिथे आहे सोनगड, तो तिथे. चला थोडंसं अजून वरती डोंगरावर जाऊन पाहू काय काय आहे. हा बघा, हा एक छोटासा डोंगर आहे इकडे आणि हा डोंगरावरनं सगळा सभोवतालचा परिसर खूप सुंदर आहे, खूप सुंदर, मस्त आहे.
तो बघू शकतो आपण, इकडनं आपल्याला हा किल्ला दिसतोय वरती. चला तर मंडळी, आजचा हा ब्लॉग इथे संपवते आणि हो, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेलच. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि नक्की एकदा या गडाला पण भेट द्यायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही व्हिडिओसोबत. Till that, bye.